सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील उभादांडा येथील न्यू इंग्लिश स्कूल प्रशालेला पायवाट नसल्याने या शाळेतील शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी नियोजन समितीच्या सभागृह प्रवेशद्वारावरच आंदोलन केले आहे. शाळेतजाण्यासाठी पायवाट नसल्याने विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. तसेच पावसामुळे भिजून अनेक विद्यार्थी आजारी पडले आहेत, कारण वाट नसल्यामुळे छत्री पकडण्यासाठी वाट आहे. लवकरात लवकर पायवाट मंजूर करावी आणि समस्या सोडवावी अशी मागणी विद्यार्थी व पालकांनी केली आहे.
माझे नाव खुशी धनंजय गिरम. मी न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत शिकते. तिकडच्या शाळेच्या विरोधातील लोकांनी आमचे वाट अडवून ठेवली आहे, त्यामुळे आम्हाला शाळेत नीट जाता येत नाही. मध्ये मध्ये वायर किंवा दोऱ्या बांधल्या असल्यामुळे त्या मुलांच्या गळ्याला वगैरे अडकतात आणि वाट झाडांना वगैरे हात लावला तर ते आम्हाला मुलांना ओरडतात, त्यामुळे.
नमस्कार, माझे नाव रोशन विवेकानंद केळुसकर. मी न्यू इंग्लिश स्कूल उभादांडा या शाळेत शिकतो. आमच्या शाळेच्या जाण्याच्या वाटेचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. आम्ही शाळेत जाताना सुद्धा पावसाळ्यात छत्री उघडायला सुद्धा वाट छत्री उघडण्यासाठी सुद्धा वाट एवढी छोटी वाट आहे. छत्री उघडायला सुद्धा मिळत नाही. आम्ही शाळेत जाताना सुद्धा अर्धे भिजून जातो. मध्ये मध्ये सर तिथे जनावरं असतात, विषारी प्राणी येतात. काल तर शाळेत एक साप आला होता. आम्ही शाळेत जाताना शाळा खूप झाडं लावली आहेत आणि शाळेत जाताना झाडाला जायला झाडांमुळे मिळत नाही.
नमस्कार, मी अनुष्का अनंत खानोलकर, वेंगुर्ला उभादांडा न्यू इंग्लिश स्कूल शाळेची पालक बोलते. न्यू इंग्लिश स्कूल उभादांडा शाळेला जाण्यासाठी वाट नाही आहे, तर तो रस्ता मंजूर व्हावा यासाठी आमची मागणी आहे. आमच्या शाळेची मुलं भिजून जातात पूर्ण, छत्री वगैरे उघडण्यासाठी वाटत नाही आहे, रस्ता नाही आहे, तर त्यांना ते सतत भिजून भिजून आजारी पडतात. तर ही आमची समस्या सोडवण्यासाठी आमची ही विनंती आहे. धन्यवाद.